दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनमाडमध्ये नागरिकांना पाणी टंचाईच्या मोठ्या समस्येला सामोरे जावं लागतंय. मनमाड शहरात दुष्काळाच्या सावटाखाली असलेल्या शहराला 20 ते 25 दिवसाआड पाणी पुरवठा होतो आणि तोही गढूळ. यामुळे नागरिक संताप व्यक्त करतायत. आधीच मनमाडला 20 ते 25 दिवसाआड पाणी येत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. त्यातच गढूळ पाणी येत असल्याने नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. दरम्यान मनमाड परिषदेचा गलथान कारभार सुरू असल्याचं उघडकीस आलंय. यामुळे अजून किती दिवस नागरिकांना अशा समस्यांना सामोरे जावे लागेल असा प्रश्न नागरिकांना पडलाय. एकीकडे 20 ते 25 दिवसाआड मनमाडला पाणी पुरवठा आहे, त्यात पण गढूळ पाणी येत असल्याने जनतेने करावं तरी काय असा प्रश्न नागरिकांना पडला असून प्रशासन मात्र गप्प असल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. Bureau report, Daksh news, Manmad.